नमस्कार, मी मनीषा. आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला खूप महत्त्वाची अशी टिप्स सांगणार आहे आणि आजकाल खूप ती टिप्स म्हणजे तुम्हाला खूप उपयोगी पडणारी आहे, तर ती नक्की बघा. कारण कोणती टिप आहे तर ती तुम्हाला सांगते. वेलवेटचं ब्लाऊज वेलवेटचं ब्लाऊज आता खूप ट्रेंडमध्ये आहे आणि प्रत्येक वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये असे वेलवेटचे जे ब्लाऊज पीस आपल्याला बाजारामध्ये मिळत आहे. तर त्यासाठी आपण जे आपली फिनिशिंग येत नाही, बऱ्याच जणांचा प्रॉ प्रॉब्लेम असते, कारण बऱ्याचसे साडीवरचे जे ब्लाऊज असतात तर त्याची फिनिशिंग खूप भारी येते, परंतु वेलवेटचं जे ब्लाऊज असतं तर त्याची फिनिशिंग छान येत नाही. तर आपण त्यासाठी कोणती टिप्स, सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग. मग तो गळा ब्लाऊजचा कोणताही असो किंवा कोणताही ब्लाऊज प्रिन्स कट असो किंवा कटोरी असो, कोणतेही साईजचे ब्लाऊज असो आणि कशाही पद्धतीचं ब्लाऊज असो, तर ती ब्लाऊजची जी फिनिशिंग असते तर ती खूप महत्त्वाची असते. आणि जेणेकरून काय होतं, आपली जर फिनिशिंग व्यवस्थित येत नसेल तर इथं जे आहे तर चुना पडतात आणि ते वेलवेटचं ब्लाऊज असं आहे की ते बाकीच्या ब्लाऊजमध्ये थोडंसं ॲडजस्ट होतं, पण वेटचे वेलवेटच्या ब्लाऊजमध्ये थोडंसं ॲडजस्ट होत नाही. कारण का तर वेलवेटचं ब्लाऊज असं जाडसर असतं आणि पहिले पहिलेच ते थोडंसं असं गुड्या पडल्यासारखं वाटतं. तर ते म्हणजे ते अशा पद्धतीचे ब्लाऊज असल्यामुळं त्याला फिनिशिंग तर खूपच भारी यायला पाहिजे, तरच ब्लाऊज घातल्यानंतर खूप भारी वाटेल. आणि आपण ज्यावेळेस ब्लाऊज घालतो तर तो समोरच्यांना किंवा म्हणजे बघणाऱ्यांना खूप भारी वाटलं पाहिजे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग आणि आपल्याकडे कस्टमर हे वाढले पाहिजेत. तर त्यासाठी एक म एकच टिप्स आहे आणि ती म्हणजे खूप महत्त्वाची आहे, तर ते तुम्हाला शेवटपर्यंत बघा. टिप्स म्हणजे अशी आहे की ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो, आता मी तुम्हाला मागचा कॅमेरा करून दाखवते मी माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग कशा पद्धतीने आलेली आहे सर्वात आधी. तर चला, आता ही जी बाही आहे तर ह्या बाहीला मी अस्तर जोडून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर अतिशय एकदम फिनिशिंगसोबत असं हे अस्तर आपलं ब्लाऊजला जोडून घेतलेलं आहे. तर ज्यावेळेस आपल्या ब्लाऊजची जी शिलाई असते तर ते जो दाब असतो तर तो दाब आपल्याला कोणत्या कितीवर ठेवायचा, म्हणजे आपली ब्लाऊजची जी शिलाई आहे आणि जी फिनिशिंग आहे तर ती व्यवस्थित येईल. तर हे पाहू शकता, आता प्रत्येकाची डबल पार्टची मशीन असते किंवा सिंगल पार्टच्या मशीनलासुद्धा सिंगल पार्टच्या मशीनला दाब बदलणे म्हणजे ह्या इथेच असते सगळं, आणि सॉरी इथं नसतं ते, इथंच असतं ते, फक्त एक बटन असतं ते असं खाली वरती करायचं असतं ते. आणि ह्या जे मशीन आहे डबल पार्टची मशीन, तर त्याला हे जे आहे गोल दिलेलं आहे. आता तुम्ही हे जे दाब आहे तर त्यावेळेस असं फिरवलं की हा दाब हा पाचवर जातो आणि नंतर मग आपल्याला इकडं फिरवायचं म्हणलं की तो दाबाला हे दाब जो आहे तर दाबाला असं दाबून धरायचं आणि हे पाहू शकता हे असं फिरून घ्यायचं, म्हणजे आपला दाब सहजच कमी जास्त होईल. आणि मला सुद्धा सुरुवातीला माहीत नव्हतं की याचा दाब, मी ज्यावेळेस मशीन आणली आणि मला म्हणजे ते सांगतात ते तुम्ही दाब कसा चेंज करायचा, परंतु आपण मशीन ज्यावेळेस नवीन घेतो ना तर त्यावेळेस आपल्याला काहीच लक्षात राहत नाही आणि आपलं फक्त डोक्यातच असते की आपण मशीन विकत घेतली आणि आता म्हणजे बाकीच्या त्यांनी जे सांगितलेल्या गोष्टी काहीही डोक्यात बसत नाहीत. मग अशी वेळ आपल्याला आपण काय करायचं, तर हे जे आहे दाब फक्त ह्याला दाबून धरायचं असं आणि मग दाब असा दाब ज्यावेळेस आपल्याला वाढवायचा असेल ना तर मग दाबून धरायची गरज नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला हा दाब जो आहे तर तो कमी करायचा आहे, म्हणजे तीन दोन पाच असं, म्हणजे ज्यावेळेस शिलाई आपल्याला लहान पाहिजे असते ना तर मग तिथं याला दाबल्याशिवाय हा जो दाब आहे, हा जो गोल आहे ना तर तो फिरत नाही. तरी अशा पद्धतीने याची थोडक्यात तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, दाब कसा वाढवायचा ते आणि कमी कसा करायचा ते. आणि आता आपल्याला वेल्वेटचं ब्लाऊज शिवायचं आहे तर मग आपण दाब कितीवर ठेवला पाहिजे, तर आपला हा जो दाब आहे म्हणजे आपल्याला ज्यावेळेस कपडा जोडून घ्यायचा आहे ना तर त्यावेळेस तुम्ही साडेचारसुद्धा ठेवू शकता, म्हणजे खूप भारी येते. आणि आपण ज्यावेळेस दुसरं ब्लाऊज शिवत असतो आणि त्याला आपण जर दा पाचचा जर शिलाई घेतली ना तर तो असा कपडा आहे ना असं आसकल्यासारखा होतो, म्हणजे असे चुना चुनट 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 पडल्यासारखे होती. त्याच्यामुळं मी तर शक्यतो काय करते की ज्यावेळेस दुसरे आपले ब्लाऊज असतात ना वेल्वेटचे सोडता, म्हणजे होजिरी काय जे असतील ते आपले कॉटनचे सिल्क अशा ब्लाऊजला तर मी शक्यतो दाब जो आहे ना तर तो चार ते साडेतीन पदमध्येच ठेवते. काय होतं की ते असं चुनट चुनट पडल्यासारखी होते. मला माहीत नाही प्रत्येकाच्या ब्लाऊजला होती की नाही होत, परंतु माझ्या ब्लाऊजला तर होतेच आणि म्हणून मग मी ते साडेतीनवरच ठेवते. परंतु वेलवेटचा जो ब्लाऊज आहे तर त्याची शिलाई आपण बघू शकता ही मी साडेचारवर ठेवूनसुद्धा ना शिलाईचे टाके जे असतात ना तर ते एकदम असे जवळजवळ जवळजवळ पडलेले आहेत. आणि आपण ज्यावेळेस शिलाई मारत असतो साध्या ब्लाऊजवर तर त्या टाके खूप लांब लांब पडतात, म्हणजे पाचचा जर दहा घेतला तर मग त्याला काय करायचं, पाचवर घेतलं तरी पण स म्हणजे कशामुळं ते जाड कपडा असल्यामुळं आणि वेलवेटचा कपडा थोडासा असा मऊसूक असल्यामुळं तो कपडा पटकन असा मशीन मागं टाकत नाही. मग त्यासाठी पाचचा आपण घेतलं तर फिनिशिंग पण खूप छान येते आणि हा कपड्याला चुनट पडल्यासारखी होतच नाही, म्हणजे फिनिशिंग खूप भारी येते याच्यावरती. बऱ्याच जणांना की वेलवेटचा कपडा म्हणजे वेलवेटचं जे ब्लाऊज आहे तर ते शिवायला खूप परेशान करतं, म्हणजे शिवण्यापेक्षा अस्तरलाच अस्तर जोडायलाच खूप परेशान करतं ते ब्लाऊज. तर मग अशा पद्धतीने मी याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर तुम्हाला व्हिडिओ आपला आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलवरती येऊन एक लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण एका नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.